भाजपला सत्तेचा किती माज चढला आहे त्याचं एक उदाहरण मी आज तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. भाजपला आता खरंच देशातील कायदा व्यवस्था, पोलीस यंत्रणा यांची भीती राहिलेली नाही. भाजपचे गुंड खुलेआम या देशामध्ये गुंडगिरी करत आहेत आणि आता या गोष्टीला महाराष्ट्रामध्ये सुद्धा सुरुवात झालेली आहे. या गोष्टीचा नमुना तुम्ही या पुढील व्हिडिओमधून पाहू शकता.
झाल्यानंतर फोन करा, विचारायला फोन करू नका. झाल्यानंतर सुखरूप घरी पोहोचवण्याची जबाबदारी आमच्या लोकांची असेल, एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. पोलिसांच्या समोर देतो, चिंता करू नका. माझं काही वाकडं करू शकणार नाही. आपला बॉस बसलाय सागर बंगल्यावर, काही होत नाही आम्हा लोकांना. आम्ही असेच आहोत सगळीकडे, असेच बोलतो.
या व्हिडिओमध्ये नारायण राणे यांचं बारकं पोरगं नितेश राणे खुलेआम या पोलिसांना सुद्धा धमकावत आहे. 2019पर्यंत हे नितेश राणे काँग्रेसमध्ये होते, अचानक भाजपमध्ये गेले आणि एकदम त्यांना हिंदुत्वाचा पुळका आला आणि जसं काही आपण आता हिंदूंचेच खरे रक्षक आपणच आहोत असं ते मागच्या 2-3 वर्षापासून वागत आहे. जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम चालू आहे. सर्वसामान्य हिंदूंच्या मुलांना भटकवण्याचं काम ते करत आहेत आणि सरळ सरळ सांगतात की हिंदूंच्या पोरांनी हातात शस्त्र घ्या, दगडं मारा, जेलमध्ये जा, आम्ही तुम्हाला सोडवू. पण खरंच किती लोकांना हे नेते सोडवायला येतात हे सगळ्या जनतेला माहीत आहे. इथं तर या नारायण राणेच्या पोरांनी कमालच केली. थेट पोलिसांना सांगितलं, पोलीस माझं काही वाकडं करू शकत नाही, कारण आमचा जो बॉस आहे तो सागर बंगल्यामध्ये बसलेला आहे. थेट इशारा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केला. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या नजरेखाली ही गुंडगिरी सुरू आहे. इतके निश्चिंत हे भाजपचे गुंडे झालेले आहेत की त्यांना आता भीती राहिलेली नाही आणि या सर्व गोष्टीला देवेंद्र फडणवीस यांची मूकसंमतीच आहे. किंबहुना कधी कधी देवेंद्र फडणवीस यांचं समर्थन करतात. देवेंद्र फडणवीस हे फक्त राज्यातील काही समाजाचेच नेते राहिलेले आहेत की सगळे महाराष्ट्राचे नेते आहेत हेच कळायला मार्ग नाही. म्हणजे फक्त कोणी कोणत्या जातीवरून जर कोणाला अशी मारण्याची भाषा करणार असेल तर हे देशातील कायदा व्यवस्था, संविधानाला काही महत्त्व भाजपनं ठेवलेलं आहे की नाही? असं तर उद्या कोणीही उठेल आणि फक्त हातामध्ये शस्त्र आहे म्हणून कोणालाही मारण्याचा प्रयत्न करेल. विशेष म्हणजे नारायण राणेचं पिल्लू निवडून आलेलं आहे, ते आमदार आहे. कमीत कमी या लोकांनी लोकप्रतिनिधी म्हणून विधानसभेचा तरी मान राखायला हवा. पण यांना निश्चित माहीत झालेलं आहे की असे भाषणं करूनच आपल्याला आता मतदान मिळणार आहे, कारण आपल्याकडे काम तर दाखवायला नाही आणि म्हणूनच असे बेडूकुडे हे मधून मधून मारत असतात. आतापर्यंत भारत देशाचं नुकसान फक्त मुसलमानांनीच केलं असंच सांगण्याचा ते नेहमी प्रयत्न करतात. पण 2014पासून नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान झाल्यापासून या देशातील सुमारे 14 लाख लोकांनी आपलं नागरिकत्व सोडून दिलेलं आहे. या गोष्टीची मात्र ते चिंता करत नाही. या आमदार खासदारांची मुलं किती वेळेस दगड मारताना आपल्याला दिसतात याचासुद्धा विचार आता जनतेनं करण्याची गरज आहे. असेच नेते जर आपल्या समाजामध्ये वाढत राहिले तर निश्चितच एक दिवस हा भारतीय समाज पूर्णपणे हिंसक झालेला असेल आणि याला सर्वस्वी जबाबदारी देशातील जनतासुद्धा असणार आहे, कारण अशा नेत्यांना मोठंसुद्धा ही जनताच करत आहे. बाबासाहेबांनी संविधान दिलं होतं कारण हे देशाची व्यवस्था चालली पाहिजे, पण आता त्या संविधानाला असं तुडवण्याचं काम हे भाजपचे लोक करत आहेत. तरीसुद्धा जनता त्यांच्या या भाषणावरती टाळ्या मारत आहे. ही मोठी आश्चर्यकारक गोष्ट आहे. यांच्या अशा प्रकारच्या मुजोरीच्या भाषेमधून एक निश्चित दिसतं की भाजप आणि RSSला सभ्य समाजाची गरज राहिलेली नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अशा नेत्यांना खरंच निवडून देण्याची गरज आहे का किंवा यांना जेलमध्ये पाठवण्याची गरज आहे? तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा. आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.